माझ्या शेजारी उभे असणारे शेतकरी प्रसन्ना सदाशिव पाटील त्यांच्या जमिनीमध्ये आपण उभे आहोत. एवढं चांगलं पीक त्यांनी पिकवलं आहे आणि गावातले एक उत्कृष्ट शेतकरी म्हणून त्यांची गणना केली जाते. इचलकरंजी कोल्हापूर हा जो रस्ता समोर दिसतोय, हा रस्ता करत असताना त्यांनी या रस्त्याला मोफत जमीन दिलेली आहे यापूर्वी. आता याच शेतातून शक्तीपीठ महामार्गाचा वरवंटा फिरला जाणार आहे. यांनी 10 वर्षापूर्वी 30 लाख रुपये खर्च करून पंचगंगा नदीतून पाणी आणलेलं आहे. आज त्याची जर काय मूल्यांकन करायचं झालं तर 1 कोटी रुपयाच्या वर होईल. त्यांच्या मुलानं शीतपेय तयार करणारी फॅक्टरी इथंच या शेतामध्ये काढलेली आहे. त्याला जवळजवळ 35 लाख रुपये खर्च केलेला आहे. हे सारं बेचिराख होणार आहे आणि हे एवढं बेचिराख होऊन सुद्धा आज शेजारचे लोक गुंठ्याला 12 लाख रुपये या दरानं जमीन विकत असताना शक्तीपीठ महामार्गाचं जास्तीत जास्त आजकाल अनेक जण समर्थन करायला पुढे आलेले आहेत शक्तीपीठचं. त्यांच्या हिशेबाप्रमाणे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे एक तर 2022च्या दुरुस्तीनंतर एवढा पैसा मिळत नाही, तरी सुद्धा 100% त्यांचं म्हणणं खरं धरलं तरी सुद्धा यांना केवळ 3.5 लाख रुपये गुंठा एवढेच पैसे मिळणार आहेत. आणि यांच्या शेजारी पातीला पात लागून असणारी जमीन जर 12 लाख रुपये गुंठ्यानं विकली जात असेल आणि सरकारकडून मिळणारे पैसे त्याचा चेक काढायला आणि तहसीलदार, तलाठी, प्रांत यांच्या ऑफिसमध्ये आणि टेबला घालून पैसे द्यावे लागतात. म्हणजे एका चांगल्या स्पर्धेत असणारा, नेहमी चांगलं पीक घेणारा, वेगवेगळे पुरस्कार घेणारा शेतकऱ्याला बेचिराख करायचं काम हे शक्तीपीठ महामार्ग करणार आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.